Uh, माझं नाव आर्यन शिरवळकर आहे मी uh, तेवीस वर्षाचा आहे आणि मी डोंबिवलीचा एक रहवासी आहे uh, मी आत्ताच आफ्रिकेचा सर्वात हायेस्ट पीक uh, माउंट किलिमांजवर uh, चढलो त्याचं ऑल्टिट्यूड आहे फाईव्ह एट नाईन फाईव्ह मीटर्स uh, एक्सपिडिशन खूपच चांगलं होतं मला टोटल आठ दिवस लागले क्लाईम करायला मी लिमोशो म्हणून एक रूट आहे त्याच्यावरनं मी क्लाईंब केला आणि लिमोशो सर्वात सुंदर रूट असा आ, मानला जातो माउंट किली मांजारोचा हो अनुभव माझा खूपच सुंदर झाला माझ्यासाठी डिफिकल्ट होतं मेनली जो माझा समिट पोश होता तो खूपच जास्त लॉंग होता पण मी माझी ट्रेनिंग आणि हे खूप चांगलं चालू होतं इकडे तर थोडं ते बेटर झालं माझ्यासाठी पण समिट पुश खरंच खूप थोडा डिफिकल्ट होता कारण आम का आम्ही रात्री बारा वाजता सुरू <coughs> केलं आणि आमचं समिट करून जेव्हा आम्ही खालच्या कॅम्पला आलो तेव्हा संध्याकाळचे सहा वाजले होते तर खूपच लॉंग ड्युरेशन होता समिटचा ट्रेनिंगची ट्रेनिंगची सो uh, so, माझं मी खूप ॲक्टिवली रनिंग uh, जिम आणि स्ट्रेंथ ट्रेनिंग माझं दररोज चालूच असतं uh, जेव्हा मी किरी मांजारोसाठी साईन अप केलं त्याच्या एक तीन तीन ते चार महिने कंटिन्यू माझं ऑलमोस्ट uh, एका दिवस मी टेन किलोमीटर्स करायचो uh, रन करायचो कधी कर फिफ्टीन किलोमीटर्स रन करायचो तर uh, जिममध्ये माझं डेली uh, स्ट्रेंथ ट्रेनिंग चालू होतं तर यस yes. तुला सो so, मी uh, मला स्वतःच व्हेंचर आहे फुटप्रिंट ॲडव्हेंचर्स म्हणून सो so, गेल्या सात वर्षापासून uh, मी ट्रेकिंग आणि माउंटेनिअरिंग ऍक्टिव्हली uh, परस्यू करतोय माझे ह्याच्यात ऑलमोस्ट सगळे सर्टिफिकेशन झाले आहेत म्हणजे बेसिक माउंटेनिअरिंग असू दे ॲडव्हान्स माउंटेनिअरिंग असू दे इन्स्ट्रक्टर एक एम ओ आय म्हणून कोर्स असतो इन्स्ट्रक्टर तो मी एक माउंटेनिअरिंग इन्स्ट्रक्टर पण आहे सो मी माझ्या व्हेंचर थ्रूच लोकांना ट्रेकिंग मध्ये घेऊन जातो सो अशीच हळूहळू आवड निर्माण झाली आणि स्वतःसाठी काहीतरी करायचं होतं म्हणून ठरवलं की माउंट किलिमांजर आपण सर करू काही तू सर केलं त्याच्यानंतर तो तरुण पिढीला या संदर्भातला काय संदेश देतो Uh, मी तरुण पिढीला हेच संदेश देईन की uh, हीच ॲक्च्युली प्रॉपर वेळ आहे जेव्हा तुम्ही फिटनेस आणि हेल्थ सर्वात जास्त प्रायोरिटाईज करायला पाहिजे आजकालची मुलं सिगरेट uh, अल्कोहोलमध्ये खूप घुसलेली आहेत तर मी त्यांना हेच सांगेन की एकदा आउटडोअर्समध्ये या एक्सपिरियन्स करा सो uh, दॅट so तुम्हाला बेटर एक्सपोजर मिळेल अबाऊट लाईफ आणि स्टे हेल्दी अँड uh, स्टे फिट